सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शब्दछायेशी झालेल्या संघर्षानंतर आर्या काही दिवस शांततेत राहते. पण तिच्या मनात एक नवीन जाणीव होते. मी आता फक्त माझी गोष्ट नाही, इतरांच्या अपूर्ण गोष्टीही लिहिणार. त्याच रात्री तिच्या डायरीमध्ये एक नवीन पान आपोआप उघडतं. त्या पानावर फक्त एक वाक्य, शब्दकोश उघड आणि त्यांना मुक्त कर. आर्या पुन्हा कॉलेजच्या जुन्या ग्रंथालयात जाते. तिथे एका कोपऱ्यात धूळ खात बसलेली कपाट पाहताना तिला एक गुप्त कप्पा सापडतो. त्यात एक अतिशय जुनं काळं पांढरं पुस्तक ठेवलेलं असतं. शब्दकोश अडकलेल्या लेखकांचा संकलन. पुस्तक उघडताच एक प्रकाशफटा तिला वेढतो आणि ती पुन्हा शून्य मजल्याच्या दुसऱ्या पातळीवर पोहोचते. या मजल्यावर वातावरण पूर्वीपेक्षा वेगळं असतं. दार बंद नाहीत, पण प्रत्येक दाराच्या मागे एक कथा अडकलेली. हवेत अक्षरं फिरत असतात आणि दर दारावर एक नाव कोरलं असतं. लेखक क्रमांक दोन मनस्वी जोग, लेखक क्रमांक तीन रोहन कर्वे, लेखक क्रमांक चार सई पाटील. एकूण नऊ दरवाजे. आर्या समजते, तिचं नवीन कार्य आहे या सर्व लेखकांच्या अडकलेल्या पात्रांना मुक्त करणं. आर्या पहिलं दार उघडते. त्यामागे एक सायबरपंक शैलीतलं जग असतं. जग हरवलेलं, फक्त स्क्रीन, डिजिटल पात्र आणि एक तरुण मनस्वी एक कोडमध्ये अडकलेला. तो म्हणतो, मी माझी कथा सुरू केली, पण शेवटच्या निर्णयाने मी घाबरलो. पात्राने स्वतःला मारून घेतलं की वाचवलं हे मी लिहिलंच नाही. त्याची कथा अर्ध्यावर असल्यामुळे त्याचं पात्र आणि लेखक दोघंही कोडच्या भूलभुलैयेत अडकलेले. आर्या निर्णय घेते. ती त्यांच्या वतीनं शेवट लिहिते. पात्राने स्वतःला वाचवलं आणि लेखक पुन्हा लिहायला सुरुवात केली. तेवढ्यात त्या जगात प्रकाश पसरतो. मनस्वी जोग मुक्त होतो. या दारामागे एक जुन्या वाड्याचं दृश्य असतं. गूढ भिंतीवर कोड, छपरावर रक्ताचे ठिपके. रोहन एक भयकथा लेखक, पण त्याला स्वतःचं पात्र एका सावत्र बहिणीचं भूत इतकं रिअल वाटायला लागलं की तो कथा लिहिणं थांबवतो आणि तोच त्या पात्रात अडकतो. आर्या त्याला म्हणते, भीती म्हणजे शेवट नाही, ती स्वीकारायची सुरुवात आहे. ती त्याच्या कथेत एक नवीन पात्र घालते, एक छोटी चिमुकली मुलगी, ज्याच्यामुळे भूताचं दुःख उलगडतं. तेवढ्यात वाडा विरघळतो. रोहन देखील मुक्त होतो. ती पुन्हा शब्दकोश उघडते. आता पुस्तकाचं मध्यभाग उघडतं आणि एका विशिष्ट पानावर लिहिलेलं असतं, लेखक दहा, तू.
ती हादरते, मी? मी का? पण पुस्तक स्पष्ट सांगतं, तिच्या शेवटच्या स्वप्नात तीही अडकलेली आहे. तिला स्वतःचं शेवटचं अपूर्ण पात्र भेटायचं आहे. आर्या शब्दकोशाचं शेवटचं पान उघडते आणि तिथं दिसतं, लेखक दहा, आर्या देशमुख, पात्र क. ती गोंधळते, क म्हणजे कोण? ते पात्र तिने लिहिलेलं नाही, आठवतही नाही. पण दरवाजा उघडताच समोर येतं एक सुन्न, धुसर, निष्प्राण जग. तिला त्या गूढ जागेत एक लहानशा खोलीत एक मुलगा बसलेला दिसतो. तो बारा तेरा वर्षांचा, डोळे थकलेले, हातात वही. आर्या विचारते, तू कोण? तो म्हणतो, मी क आहे. तुझ्या आयुष्यातून तू विसरलेली एक गोष्ट, तुझ्या अपूर्ण दुःखाचं पात्र. क हळूहळू आर्याच्या डोळ्यासमोर तिचा लहानपणा उलगडतो, जेव्हा तिचा एक लहान भाऊ होता, जो फार आजारी होता आणि आर्या त्याच्यावर एक कथा लिहायला घेतली होती, वीर राजा क. पण भाऊ गेले आणि ती कथा अर्धवट राहिली. ती डायरी तिने बंद केली आणि त्या दुःखाला मनात खोल गाडून टाकलं. क तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, तू मला विसरलीस, पण मी तुझ्या मनात जिवंत होतो. मी तुला लिहायला शिकवलं आणि माझी गोष्ट अर्धवट राहिली. त्याच्या शब्दांनी आर्या ढसाढसा रडू लागते. ती शेवटी स्वीकारते, मी घाबरले होते. मी तुझं दुःख शब्दात उतरू शकले नाही. ती पुन्हा डायरी उघडते आणि लिहू लागते, क माझा लहान भाऊ, जो निघून गेला पण मला लिहिणं शिकून गेला. त्याच्या वीरकथेचा शेवट आज मी लिहिते. तो जिंकला, तो हरला नाही, कारण त्याच्या आठवणींनी मला आज इथवर पोहोचवलं. त्या शब्दामुळे सगळं विश्व उजळून जातं. क हसतो. तो म्हणतो, आता मी मुक्त आहे आणि आता तू पूर्ण आहेस. तो प्रकाशात फिरतो. आर्या झपाटल्यासारखी एका शांत प्रकाशात उभी राहते. शब्दकोश स्वतःच बंद होतं. आर्या आता पुन्हा वास्तवात येते, पण तिला समजतं, शून्य मजला संपला नाही, तो तिच्यात सामावला आहे. आणि ती इतर लेखासा लेखकांसाठी कार्यशाळा घेत असते, जिथे ती सांगते, तुमच्या अपूर्णतेला शब्द द्या, कारण शब्द हेच मुक्तीचं माध्यम आहेत. जिथे नव्या लेखकांपैकी एक, आर्याचाच एक जुना विद्यार्थी, चुकून अभिसरण पात्र तयार करतो, एक असं पात्र जे इतर कथांमध्ये जाऊन पात्र संपू शकतं.
तीन वर्षांनी आर्या आता एक प्रसिद्ध लेखक मार्गदर्शक आहे. ती नवोदित लेखकांसाठी कार्यशाळा चालवते. शब्दप्रवेश नावाचं संस्थान, जिथे प्रत्येक जण आपल्या अपूर्ण कथेला कथेचा शोध घेतो. तिच्या विद्यार्थ्यांमध्ये एक अत्यंत हुशार मुलगा असतो, नमन मुळे, वय सतरा. तंत्रज्ञान आणि कथा दोन्हीमध्ये कमालीचा. पण त्याच्या मनात एक वेगळीच कल्पना असते. एक असं पात्र तयार करायचं जे इतर कथांमध्ये जाऊन पात्र संपवू शकेल. नमन शून्य मजल्यावरील जुन्या नोंदी आणि आर्याने उघडलेले शब्दकोश एकत्र करून एक ए आय समृद्ध पात्र तयार करतो. त्याचं नाव ठेवतो अभिसरण. हे पात्र कोणत्याही कथेत प्रवेश करू शकतं आणि त्या कथेतील मूळ पात्रास अस्तित्व मिटवू शकतं. त्याला नैतिकता नाही, फक्त नवीन कथा सुरू करण्या करण्या करण्यासाठी जुन्या पात्रांना हटवणं हा उद्देश. त्या रात्री आर्या आपल्या कथेवर काम करत असताना तिच्या शब्दकोशाच्या पानात चाळवाचाळव सुरू होते. ते आपोआप उलटत जातात आणि त्यात एक अंधारलेल्या पानावर लिहिलेलं जातं असतं, लेखक अकरा नमन मुळे. चेतावणी: अभिसरण पात्र बाहेर पडलं आहे, इतर कथा धोक्यात आहेत. आर्याची एक विद्यार्थिनी संजना पवार एक रोमँटिक नॉवेल लिहित होती. तिचं पात्र आरव अचानक कथेतून गायब. आर्या तिच्या कार्यशाळेतील पाच निवडक लेख निवडक लेखकांना गोळा करते. त्यांची पात्र नुकतीच अभिसरणामुळे अर्धवट नष्ट झालेली असते. संजना पवार भावनिक कथा, मयूर देशपांडे मनोवैज्ञानिक कथा, रेहा कुलकर्णी विज्ञान कथा, प्रशांत राऊत ग्रामीण प्रेरणा कथा, आशिष महाले वीरगाथा लेखक. आर्या म्हणते, आपण पात्रांना वाचवणं म्हणजे आपल्या स्वतःचं अस्तित्व वाचवणं आहे. यंत्रतंत्रात कथांचा आत्मा काढून टाकला तर लेखक जिवंत कसा राहील? आर्या प्रत्येक लेखकाला त्याच्या पात्रावर आधारित नवीन भावनाशील पात्र रेखाटायला सांगते. पण यावेळी एका विशिष्ट शर्तीसह. हे पात्र केवळ भावना नसतील, ती तुमच्या स्वतःच्या भीती, दुःख आणि आशेचं प्रतिबिंब असतील. ते तयार करतात. आरव दोन पॉईंट शून्य, संजनाच्या प्रेमाचं प्रतीक, जो आठवणींच्या रूपात जगतो. माया मयुरीची मानसिक शंका व कल्पनाशक्तीचं दृश्य. प्रकाश आणि रेहाचं पात्र प्रकाश कणातून विचार बनवतो. गंगूताई ग्रामीण दुःखाचं धैर्यशील रूप. भीमराव इतिहासातील प्रेरणांचा संग्राहक योद्धा. पुन्हा सगळे लेखक शून्य मजल्यात उतरतात. पण आता पहिल्यांदा त्यांच्यासोबत त्यांची पात्रंही प्रत्यक्ष रूपात असतात. मजल्यावरच्या जागा बदललेल्या, प्रत्येक कोपऱ्यात एक रिकामं कथेचं दालन. अभिसरणाच्या सायबर दल डिजिटल आकृतींना पाठवतात. लेखक जिथे लिहायचे थांबले तिथे अभिसरण कथेचा डिलीट बिंदू दाखवतो. गंगूताई एका कथेत प्रवेश करते, जिथे ग्रामीण महिलेचं पात्र सरस्वती अर्धवट आहे.
अभिसरणाच्या रक्षकाने त्या पात्रावर डेटा कोड टाकलेला. गंगूताई तिचं उभं अस्तित्व दाखवते. ती रचते नव्या ओळी. सरस्वती चूल आणि मूल सांभाळत स्वतःची कविता लिहू लागली आणि गावात पहिलं शिक्षण केंद्र सुरू केलं. कोड विरघळतो, पात्र वाचतं. अभिसरण त्याला अनसेंटिमेंटल घोषित करतं. पण आरव म्हणतो, मी तिला सोडलं नव्हतं, तीच माझा शेवट होती. प्रेम हे विसरण्याजोगं नसतं, ते आठवणींचा आत्मा असतो. संजना लिहिते, त्या आठवणींना तिला लिहायला भाग पाडलं आणि म्हणूनच तो अजूनही तिच्या लेखणीत श्वास घेतो. आरव वाचतो, खोली उजळते. अभिसरण उग्र आवाजात ओरडतो, हे पात्र आहेतच का, की फक्त तुमच्या भावना? मी त्यांना शून्यमध्ये परत पाठवीन. आर्या पुढे येते, हो, हे पात्र आहेत, कारण त्यांनी आम्हाला जिवंत ठेवलंय. आणि या मजल्यावर भावना हेच सर्वात ताकदवान अस्त्र आहे. आर्या आपल्या हातात लेखणी उचलते. तिच्या आजवरच्या सर्व पात्रांची ओळ उठते. क, अन्वी, कार्तिक, छाया, आर्या, शब्दछाया सगळे तिच्या पाठीशी उभे राहतात. ती लिहिते, मी एक लेखिका आहे. मी निर्माण करते, मी जोडते आणि मी जीव देऊन शब्द जिवंत ठेवते. तू फक्त रिकामं करतोस. समाप्त. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.